नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. जिवलग मित्र श्री अक्षयभाऊ राजपूत, मार्गदर्शक पैलवान राजभाऊ लोणारी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माननीय अध्यक्ष, भोई समाज युवा मंच सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे व्यापारी महासंघासंदर्भातली. येवला व्यापारी महासंघाच्या पाचव्या वर्धापनादिनानिमित्त अनेक व्यापाऱ्यांचे सत्कार सोहळा यावेळी संपन्न झाला. या महासंघाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त यामध्ये 50पेक्षा जास्त व्यावसायिक व व्यापाऱ्यांच्या दुकानांना वर्ष पूर्ण झाले आहेत. या वर्धापन दिनानिमित्त सर्व व्यापाऱ्यांचे ज्येष्ठ नागरिकांसह व सहकुटुंब सहपरिवार सन्मान सोहळा करण्यात आला. सुमारे 96 व्यापारी बांधवांनी आपले नाव नोंदवले होते. या कार्यक्रमासाठी कोपरगावचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे, सुधीर डागा, मनमाडचे राजेंद्र पारीख तसेच निमाचे उपाध्यक्ष असलेले येवल्याचे भूमिपुत्र किशोर राठी आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी टी स्टार आम्रपाली गौतमी पगारे यांच्या या ए मेरे वतन के लोगो या गाण्याला मोठा प्रतिसाद मिळाला. महासंघाचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच असोसिएशनचे अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.